हाय गाईज, कसे आहात? तर आज नवीन व्लॉग तुमच्यासमोर मी घेऊन आली आहे आणि आज मी तुम्हाला दाखवणार आहे sattu. तर sattu हा नाश्तेकरता यूज केला जातो आणि उन्हाळ्यामध्ये म्हणजे जर आपण याचं म्हणजे नाश्त्यासारखं आपण त्याचं खाल्लं तर डेफिनेटली त्याचे खूप जास्त फायदे पण आहेत, प्रोटीनयुक्त आहे. त्यानंतर आपल्या पोटाला जे आहे थंडावा ते निर्माण करतं. तर मी याकरता आधी जे गूळ आहे गुळाचं पाणी करून घेतलेलं आहे. थोड्या वेळ आधी मी गुळाचे तुकडे असं पाण्यामध्ये केले, त्यानंतर छानपैकी मस्त गुळाचं पाणी झालेलं आहे. आणि हे जे सत्तूचं पीठ आहे मी ऑलरेडी तयार करून ठेवलेलं, तर आता हे थोडं संपत आलेलं आहे. तर मी तुम्हाला description box मध्ये सांगेल की यामध्ये आपण काय काय म्हणजे मी कसं हे रेडी केलेलं आहे. तर तर आप सगळ्यांकडे दालवा तर असतोच आणि दालवा माहिती आहे सगळ्यांना की किती पौष्टिक असतो आपल्या शरीरासाठी आणि तो थंडा पण राहतो. तर त्याच्यामध्ये मी भरपूर अशा काही गोष्टी ॲड केल्या आहेत, तर मी तुम्हाला description box मध्ये सांगेल की यामध्ये काय काय मी कंटेंट्स ॲड केले आणि त्यानंतर मग मी पीठगिरणीमधून हे म्हणजे दळून आणलेलं आहे. ठीक आहे. तर आता मी सगळ्यात आधी हे जे पाणी केलेलं आहे गुळाचं हे मी एका ह्याच्यामध्ये चाळणीने काढून घेणार, कारण भरपूर वेळा गुळामध्ये वगैरे काही असतात गोष्टी, म्हणजे जसं काही एखादं काही कचरा वगैरे हे ते. तर आता मी हे पाणी याच्यामध्ये काढून घेतलेलं गाळून घेतलेलं. आता हा जो sattu आहे मी याच्यामध्ये ॲड करते, मी तुम्हाला दाखवते. आता तुम्ही बघू शकता छानपैकी मस्त हे एकजीव झालेलं आहे आणि अशाच कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला हे रेडी करायचं आहे. कोणाला पातळ आवडतं, कोणाला घट्ट आवडतं, तर आपल्या आवडीनुसार आपण करू शकतो. पण शक्यतोवर आपण थोडंसं पातळ घेतलं तर ते पचायला पण ठीक राहतं आणि आपल्याला टेस्ट पण छान येतं. आणि पुन्हा मी सांगेल की खूप हेल्दी असा नाश्ता आणि ब्रेकफास्ट आपण याला म्हणू शकतो. तर उन्हाळ्यामध्ये बाकी काही खाल्ल्यापेक्षा डेफिनेटली तुम्ही हे जे sattu आहे हे ट्राय करा आणि तुम्हाला खूप छान वाटेल आणि खूप हेल्दी पण आहे, तर लवकर भूक पण लागणार नाही. तर डेफिनेटली ट्राय करा आणि मला सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि लाईक करा. Thank you so much all.